राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई, चेन्नई, हैद्राबाद व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 7 एप्रिल 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 500 वाहनांमधून अंदाजे 6500 क्विंटल कांद्याची आवक पहिल्या सत्रामध्ये आली होती. लाल कांद्याचे बाजारभाव 700 रुपयापासून 1175 रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे लासलगाव येथे आज विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव 1050 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी लाल कांदे आज लासलगाव येथे विकलेले आहेत. तर उन्हाळी कांदे 800 रुपयापासून 1443 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज विकलेले आहेत. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव लासलगाव येथे 1300 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे सकाळ सत्रामध्ये आज विकलेले आहेत. मित्रांनो, लासलगाव येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव अगदी थोडेसे कमी झालेले दिसून आले आहेत. तर मुंबईत 114 गाड्यांची आवक आज झाली होती. गोळा साईज कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. रिटेल ॲव्हरेज कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डे गोल्डा 800 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर सफेद कांदा 1000 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज विकला आहे. मित्रांनो, मुंबई येथे सफेद कांद्याचे भाव तसेच उन्हाळी कांद्याचे बाजारभाव आज थोडेसे कमी झालेले आहेत. तर चेन्नई येथे आज महाराष्ट्रातून 38 गाड्यांची आवक होती. चेन्नई येथे महाराष्ट्रातील मीडियम कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त 2000 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत आज महाराष्ट्रातील कांद्याला चेन्नई येथे बाजारभाव निघालेला आहेत. आंध्र प्रदेशच्या कांद्याची आवक चेन्नई येथे आज जास्त आहे. 22 गाड्यांची आवक आहे. त्याला बाजारभाव 1400 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज आंध्र प्रदेशचे कांदे चेन्नई येथे विकले आहेत. चेन्नई येथेही कांद्याच्या भावामध्ये आज घसरण झालेली आहे. तर हैदराबाद येथे 80 गाड्यांची आवक आज झाली होती. बिग बेस्ट कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट कांदे 1400 ते 1450 1425 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेले आहेत. हैदराबाद येथे आज कांद्याच्या भावामध्ये घसरण झालेली आहे. तर बेंगलोर येथे आज 62,245 गोण्यांची आवक आली होती. बेंगलोर येथे आज 4-5 लॉट 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मित्रांनो, बेंगलोर येथे कांद्याच्या भावामध्ये आज घसरण झालेली आहे. तर मित्रांनो, एकूणच आपण पाहिलं की प्रत्येक बाजार समितीमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज किलोमागे 1 ते 2 रुपयांची घसरण बाजारभावामध्ये झालेली दिसून आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.